या ठिकाणी गादी विभागाचा बक्षीस वितरण समारंभ संपन्न होतोय. गादी विभाग महाराष्ट्र केसरी गट 125 किलो, हर्षद कोकाटे, मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुल. चला, माती विभागाचा बक्षीस वितरण समारंभ योगेश भाऊ पवार, सचिन भाऊ. माती विभागाचा बक्षीस समारंभ करून घ्यायचा लगेच. बंटी भाऊ शेवाळे, योगेश भाऊ पवार, माती विभागाचा बक्षीस वितरण समारंभ दिले, प्रमाणपत्र दिल्यात आयुभाऊंकडे आहेत. चला, गादी विभाग या ठिकाणी संपलेला आहे. सर्व तांत्रिक अधिकाऱ्यांचा पुणे राष्ट्रीय तालीम संघाच्या वतीनं मनापासून धन्यवाद. आता फक्त माती आखाड्यावरती कुस्त्या चालू राहतील. माऊली कोकाटे खुल्या गटामधून महाराष्ट्र केसरीला गादी विभागात प्रतिनिधित्व करणारा मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुलनाचा पैलवान, त्याचा बक्षीस वितरण समारंभ पुणे शहर राष्ट्रीय तालीम संघाचे अध्यक्ष तात्यासाहेबजी भिंताडे, सचिव शिवाजीराव बुचडे सर, खजिनदार राम माजिरे मामा, त्याचप्रमाणे सर्व पदाधिकारी, मुळशी तालुका कुस्तीगीर संघाचे सदस्य पहलवान सतीश भाऊ ववले, आपण हे बक्षीस वितरणासाठी यायचंय. या ठिकाणी अक्षय हर्षद कोकाटे प्रथम क्रमांक महाराष्ट्र केसरीला प्रतिनिधित्व करणार. त्याचप्रमाणे महाराष्ट्र चॅम्पियन पहिला प्रसाद सस्ते, ज्याची पिंपरी चिंचवड शहराकडून महाराष्ट्र केसरी निवड झाली. महाराष्ट्र केसरीला जर हर्षद कोकाटेनं गदा आणली तर विकास आबा लगड यांच्याकडून 51,000 रुपये आजच जाहीर केलेले आहेत. पुणे शहराला भरपूर अपेक्षा आहेत या पोराकडनं. पुणे शहर राष्ट्रीय तालीम संघाचे सर्व पदाधिकारी गुच्छ घ्या. हा, बुके द्या. हर्षद उर्फ माऊली कोकाटे गादी विभागामधून महाराष्ट्र केसरीला या पुणे शहराचं प्रतिनिधित्व करणार. पुणे शहर राष्ट्रीय तालीम संघाचे अध्यक्ष, सर्वांचे मार्गदर्शक तात्यासाहेबजी भिंताडे, सचिव शिवाजीराव बुचडे, खजिनदार राम माजिरे, सर्व उपाध्यक्ष, सचिव, सहसचिव, सर्व सदस्य या सर्वांच्या शुभहस्ते माऊली कोकाटेचा सन्मान होतोय.
आणि जर माऊली महाराष्ट्र केसरीची गदा जर मिळाली तर तात्यासाहेब जाहीर केलेला आहे. चला, माती विभाग 97 किलो.
नीट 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 नीट.
सुर्वे, मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुल लाल पट्टी, अमित गायकवाड गोकुळ असतात तले निळी पट्टी. आणि माती विभाग महाराष्ट्र केसरी फायनल, सार्थक नांगरे हनुमान आखाडा विरुद्ध मुन्ना झुंझुरके चिंचेची तले. गादी विभागाच्या सर्व तांत्रिक अधिकाऱ्यांचा सन्मान या ठिकाणी होईल. आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच रोहिदास आप्पा आमले, राष्ट्रीय कुस्ती पंच ॲडव्होकेट पप्पू कालेकर, राष्ट्रीय कुस्ती पंच अमित मस्के, राष्ट्रीय कुस्ती पंच संजय दाभाडे सर, राष्ट्रीय कुस्ती पंच कौशल म्हात्रे सर, राष्ट्रीय कुस्ती पंच कुलदीप यादव सर, सर्व तांत्रिक अधिकारी मॅटवरचे आपण मॅटवरती जायचंय. अध्यक्ष तात्यासाहेबजी भिंताडे यांना विनंती आहे, सर्व तांत्रिक अधिकारी गादी विभागाची यांचा सन्मान या ठिकाणी करून घ्यायचा आहे. Amit Maske sir, Kaushal Mhatre sir, Kuldeep Yadav sir, भारतीय शैली कुस्ती संघटने महाराष्ट्राचे सचिव, ऑल इंडिया चॅम्पियन मोहनाना खोपडे आपल्या शुभ हस्ते या सर्व पंचांचा सन्मान होईल, विनंती आहे. आणि तिकडे संपलेल्या कुस्तीमध्ये निळी पट्टी परिधान केलेले अथर्व चव्हाण शिवरामदादा तले प्रथम क्रमांक. या इकडे दोघा.